राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. नेपाळच्या भूकंपात नांदेडचे सर्व सुखरूप, नागरिकात कुतूहल, मात्र जिल्हा प्रशासन झोपेत. जिल्हा बँकेची चिखलफेक सुरू झाली. सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक एम टी निकम यांनी परिसरातील अवैध धंद्याचा लावला निकाल. बिलोली तालुक्यातील हिंगणी येथे भीमगीताच्या सामन्याला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद. आता बातमीपत्र विस्ताराने. काल नेपाळमध्ये महाविनाशकारी भूकंप झाला. हजारो लोक मृत्युमुखी पडले आहेत. नेपाळमध्ये झालेल्या विनाशाची सर्वत्र चर्चा होत आहे, पण भारतातही जवळपास शंभर लोक बळी गेलेत याची कुठेही चर्चा नाही. तिबेटमध्ये जवळपास चाळीस लोक मृत्युमुखी पडलेले आहेत हे तर अनेकांना माहितीच नाही. अशी अज्ञानाची परिस्थिती सर्वत्र होत आहे. महाराष्ट्रातल्या जवळपास पाचशे पर्यटक नेपाळला गेलेले आहेत, तर विविध ठिकाणी कामगार, ऑफिसर्स, डॉक्टर मिळून सहाशे अडुसष्ट जण नेपाळमध्ये आहेत. नांदेड जिल्ह्यातल्या तेवीस जण पर्यटक म्हणून नेपाळला गेल्याचे समजते. बातमी लिहित असताना हे लोक काठमांडू येथील त्रिभुवन विमानतळावर असल्याची माहिती पुढे येत आहे. सुदैवाने नांदेडचे सर्वजण सुखरूप आहेत, परंतु जिल्हा प्रशासनाने या आपत्तीला च्या काळामध्ये तिथे फसलेल्या व्यक्तींची माहिती घेतली किंवा त्या व्यक्तींच्या परिवाराशी संपर्क साधला असे कुठेही दिसून आलेले नाही. नांदेड जिल्हा बँकेची निवडणूक बिनविरोध होता होता राहिली. एकमेकांच्या गळ्यात गळे घालून नेते मंडळींनी बिनविरोधासाठी बैठका घेतल्या. त्यावेळी कोण काय लायकीचा होता, कोणाची विचारसरणी काय होती, कोणाची आचारसरणी कशी होती, मग त्यांच्यासोबत मी बैठकीला कसे बसू याचा कुठलाही मुलाहिजा कोणालाही नव्हता. डोळ्यापुढे फक्त सत्ता, सत्ता आणि सत्ता एवढेच होते. परंतु बैठक निष्फळ ठरली आणि या लोकांच्या आनंदावर विरजण पडले. आता निवडणुका लागल्यात, आपापले उमेदवार निश्चित झालेत. ज्यांच्याबरोबर दोन दिवस बैठक केली त्यांच्यातले अवगुण आता नेत्यांना दिसू लागले आणि आता एकमेकांचे उकळा पाकळ्या काढण्यास सुरुवात झाली. या नेते मंडळींना खरंच जिल्हा बँकेचं काम पाहायचं आहे की मतलबी सत्ता उपभोगायची आहे हे काही समजेनासे झालं आहे.
सत्तेसाठी कधी एका पक्षात तर कधी दुसऱ्या पक्षात असे पक्षांतर करणारे किंवा पक्षातल्या आपल्या नेत्यांची चापलुसी करणारे व आपले स्वतंत्र अस्तित्व विसरून नेत्यांच्या पुढे पुढे करणारे जनतेचं काय भलं करू शकतील का, असे असंख्य प्रश्न समोर येत आहेत. आपल्यासोबत असताना जो प्रचंड गुणी होता, सहा महिन्यात तो अवगुणी कसा झाला? पक्ष बदलल्यामुळे त्याच्याकडे पाहण्याच्या चष्म्यावर एवढी धूळ कशी साचली का आपलाच चष्मा साफ करायला राहिला, याचा विचार काँग्रेससह सर्वपक्षीय नेत्यांनी करायची गरज आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र राहा. नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
Petekar photo studio, Sagroli.
Mobile number अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न तेवीस झिरो पाच.
करिश्मा फोटो अल्बमसाठी
विशेष कॅमेऱ्याची सोय,
made in Japan.
D ninety कॅमेऱ्याची सोय,
व्हिडिओ शूटिंगसाठी
एच डी कॅमेऱ्याची सोय,
मोठ्या प्रोग्रामसाठी
लाईव्ह प्रोग्राम दाखवण्याची सोय,
स्थानिक प्रोग्रामसाठी
स्टँड व क्रेनची सोय,
मुलाखतीसाठी
टीव्ही चॅनल माईकची सोय.
एकोणीसशे एक्क्याण्णव पासून
विश्वासास पात्र चांगले काम त्यासाठी आहेत मग छोटा प्रोग्राम असो
म्हणूनच म्हणतात, कामासारखे दाम, पेटेकर संग्राम. अथवा मोठा प्रोग्राम असो,
मग आपल्या प्रोग्रामसाठी पेटेकर फोटो स्टुडिओ,
आवश्यक भेटा सगरोळी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न तेवीस झिरो पाच.
फोटो अल्बम
अथवा करिश्मा फोटो अल्बम, बारशाचे शूटिंग,
वाढदिवसाचे शूटिंग, उद्घाटन समारंभाचे शूटिंग, भूमिपूजनाचे शूटिंग, साखरपुड्याचे शूटिंग, मग आपल्या कार्यक्रमाची तारीख
जयंतीचे शूटिंग, घरच्या वास्तूचे शूटिंग, लग्नाचे शूटिंग. आजच बुकिंग करा.
आमचे वैशिष्ट्य,
आपल्या कार्यक्रमासाठी बुकिंग करणार,
आपल्या कार्यक्रमासाठी वेळेतच येणार,
वेळेत बदल होणार नाही.
आम्ही आपल्या कार्यक्रमासाठी
दुसऱ्यांना पाठवत नाही, वेळेतच फोटो व डीव्हीडी देणार.
वेळेवर पैसे घेणार, Petekar photo studio, Sagroli.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण flower and flowers, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. सारखणी येथून जवळच असलेल्या सिंदखेड पोलीस ठाणे हद्दीत मागील काही काळापासून अवैध धंद्याला ऊत आला होता. अचानक सह पोलीस निरीक्षक एम टी निकम यांची तात्पुरती नियुक्ती झाल्याबरोबर गुप्त माहितीनुसार निकम यांनी वाई बाजार येथे दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंधराला ॲटो पॉइंटला मटका नावाचा जुगार खेळावर खेळत व खेळवीत आहेत अशी बातमी मिळाली. त्यानुसार निकम साहेबांच्या मार्गदर्शनाखाली छापा मारला असता मटक्याचे साहित्य, मोबाईल व नगदी रुपयासह आरोपी ताब्यात घेतले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की पूर्वी सिंदखेड पोलीस ठाण्यातील सह पोलीस निरीक्षक प्रवीण दिनकर हे कार्यरत होते. त्यांच्या कार्यकाळात अवैध धंद्याला ऊत आला होता व दिनकर हे या न त्या कारणाने चर्चेत होते व पोलीस यांची प्रतिमा मलिन होत चालली होती. मात्र अचानक दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंधरा रोजी सिंदखेड पोलीस ठाण्यात सह पोलीस निरीक्षक एम टी निकम यांनी तात्पुरता कार्यभार सांभाळताच पोलिसांना शिस्त लावून अवैध धंदावाल्यांची यादी हातात घेतली व सिंदखेड पोलीस ठाणे हद्दीत वाई बाजार येथील बहुचर्चित वरली मटका याला लक्ष्य केले व दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंधरा रोजी एम टी निकम यांनी आपल्या फौज फाट्यासह वाई बाजार येथे दाखल होऊन ॲटो पॉइंट येथे आरोपी शेख समद शेख गफार राहणार वाई बाजार, गणेश भीमराव निळकंठवार, अजय तुकाराम जाधव, राम नाईक हे वरली मटका नावाचा जुगार खेळत व खेळवीत असताना मिळून आले. त्यांच्याकडून दोन मोबाईल फोन, चार हजार तीनशे पन्नास रुपये इत्यादी साहित्य जप्त केले आहे. यानुसार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. या कार्यवाहीत पोलीस उपनिरीक्षक वडारे, पोलीस कॉन्स्टेबल गावंडे, गीते पवार व महिला पोलीस कर्मचारी पुसनाके यांनी चांगली कामगिरी केली. एम टी निकम यांच्या या धाडसत्रामुळे परिसरात अवैध धंद्यावाल्यांचे धाबे दणाणले आहेत, तर काहींनी आपले अवैध धंदे बंद करण्याचा विचार केला आहे. तात्पुरते का होईना मात्र सिंदखेड पोलीस ठाण्याला लगाम लावणारे सक्षम अधिकारी मिळाल्याची चर्चा जोर धरत आहे, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चोवीसाव्या जयंतीनिमित्त लातूर येथील प्रसिद्ध युवा गायिका कुमारी धम्मदीक्षा लातूरकर विरुद्ध रवींद्र भद्रे यांच्यातील भीमगीताचा सामना हिंगणी येथे चांगलाच रंगला असून त्यास प्रेक्षकांचा प्रतिसाद चांगला मिळाला. भारतरत्न डॉक्टर आंबेडकर यांची जयंती चोवीस एप्रिल शुक्रवारी संपन्न झाली. प्रारंभी पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकणारी वक्त्यांची भाषणे झाली. यावेळी पोलीस निरीक्षक मोरे, पत्रकार संघाचे बिलोली तालुका अध्यक्ष वलीउद्दीन फारुकी, शिवराज प्रचंड, पत्रकार इंगळे, गौतम लंके, सहशिक्षक अशोक जाधव, माधव शिंदे आदी उपस्थित होते. सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राची भव्य मिरवणूक निघाली होती. महिला, आबालवृद्ध यात सहभागी झाले होते.
सायंकाळी नऊ वाजता कुमारी धम्मदीक्षा लातूरकर व रवी भद्रे यांच्यातील भीमगीताचा सामना हे जयंती कार्यक्रमातील विशेष आकर्षण होते. या कार्यक्रमाला परिसरातून आलेल्या लोकांची मोठी गर्दी केली होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी जयंती मंडळाचे अध्यक्ष संजय कांबळे, गौतम रामटक्के, मधुकर रामटक्के, आनंदा रामटक्के, जयपाल रामटक्के, मारुती आलूरकर, जयपाल सुरळे आदींनी परिश्रम घेतले आहे. सूत्रसंचालन गंगाधर दुगावे तर आभार प्रदर्शन आनंदा भोसले यांनी केले, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. भारत नेपाळच्या पाठीशी ठाम उभा पंतप्रधान मोदी. शिवसेना खासदारांचा एक महिन्याचा पगार भूकंपग्रस्तांसाठी. नेपाळमध्ये दहा दिवस सरकारने जाहीर केला बंद. वसमत ते मालेगाव फाटा पासदगाव येथे मोटारसायकल व मॅक्सिमोची धडक, एक ठार. कंधार तालुक्यात अज्ञात व्यक्तीने बंद दुकानास आग लावली, आगीत तीस हजारांचा माल जळून खाक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. नेपाळच्या भूकंपात नांदेडचे सर्व सुखरूप, नागरिकात कुतूहल, मात्र जिल्हा प्रशासन झोपेत. जिल्हा बँकेची चिखलफेक सुरू झाली. सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक एम टी निकम यांनी परिसरातील अवैध धंद्याचा लावला निकाल. बिलोली तालुक्यातील हिंगणी येथे भीमगीताच्या सामन्याला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.